2000 देते 4 महिन्याला, 4 महिन्याला 2000, महिन्याला किती? आईला लय चार्ज आहे ते, काय भानगडत नाही. महिन्याला 500, दिसाला चलू दे खतरा 17. आता 17 रुपयात काय येतंय दिवसाला? त्याला म्हणतोय अजून 3 रुपये टाकले की 3 हिमालय येतात म्हणतोय. घे हा टाळ्या, घे शेतकरी सन्मान. बरोबर आहे का हो? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, पण तीच सोयाबीन रान नांगरायला 2014 ला 800 रुपये एकर होत, आता किती घेतय? हा ना टाळ्या. डीएपीचं पोत 2014 ला 400 रुपयाला भेटायचं, आता किती घेतय? घे वाजवा टाळ्या. सोयाबीनचं बियाची पिशवी 2014 ला किती घेत होत? 2000. आता.